जायचं नाही. तुमच्या व्यथा ऐकल्या आहेत, तुमचे दरवाजे कसे बंद झाले, कसे उघडले, काय काय घडलं, त्या स्टोऱ्या मला माहीत, मी त्याच्या खोलात जात नाही. एक उल्लेख इथे केला गेला, किरणने सांगितलं की माझे भाऊ बँकेचे डायरेक्टर आहेत. नाना राजमल बँकेचे डायरेक्टर कसे झाले त्याचा इतिहास फार मोठा आहे. तुम्ही तो ऑब्झर्वरना सांगायला पाहिजे होता. म्हणून मी त्यांना म्हटलं कोण झालं? गिरीश महाजन सातत्यानं जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मतदान सगळे ठरावाचे विकत घेऊन डायरेक्टर होत आलाय. सात ऑक्टोबर एकवीसला माझी दिल्लीहून अध्यक्षपदाची ऑर्डर आली. आठ तारखेला शांभो बँकेच्या निवडणुका बैठका चालू होत्या. आमच्या जिल्ह्याच्या सगळ्या नेत्यांनी हुशारीनं, त्याच्यात एकनाथ खडसे, गिरीश महाजन, आमचे गुलाबराव पाटील, सगळ्यांनी मी अध्यक्ष व्हायच्या पूर्वी बँकेमध्ये सर्वपक्षीय पॅनल करायचं, कोणी लढायचं नाही, जागा वाटप करून टाकल्या होत्या. सात जागा दिल्या होत्या बीजेपीला. किती? सात बीजेपी, सात राष्ट्रवादी, नंतर शिवसेनाला काय पाच, काँग्रेसला एक. मी पहिल्या मिटिंगला गेलो सांगतो, ते म्हणे आमचं ठरलं ठरलं तुम्ही आता अध्यक्ष झाले, ते तुमचे अध्यक्ष यायचे. म्हटलं मला माहित नाही, आजची भूमिका आहे ती मला सांग. अशी म्हटलं मला मान्य आहे. मी बाहेर आलो, पत्रकारांना माहिती आहे, मी प्रेसमध्ये स्टेटमेंट दिलं की जातीयवादी भाजप बरोबर काँग्रेस जाणार नाही. आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस. या बातम्या बॉम्बेला गेल्या, शरद पवारांपर्यंत गेल्या, अजित पवारांपर्यंत गेल्या. गुलाबराव देवकर इकडे राष्ट्रवादीचे नेते होते, शिवसेनेचे आपले गुलाबराव पाटील होते नेते आपले आघाडीचे त्यावेळेस. त्यांनी सांगितलं काँग्रेसची भूमिका योग्य आहे, सर्व पक्ष भाजपवर जायचं नाही. शरद पवारांनी सांगितलं की प्रदीप पवारांची भूमिका योग्य, तिकडे जा. यांना जगमरून जाहीर करावं लागलं आम्ही काँग्रेस बरोबर. तिकडे गुलाबराव पाटील शिवसेना सांगितलं की आघाडीची भूमिका राज्यामध्ये, तुम्ही त्याच्यावर जायला पाहिजे. झालं, पर्याय काय झाला? बहात्तर ठरावापैकी बासष्ट ठराव गिरीश महाजनचे असताना गिरीश महाजनला माघार घ्यावी लागली. भाजपचा एक माणूस सुद्धा बँकेत आला नाही. आणि नाना आपला, यांचे वडील म्हणजे राजमल सर, आपले अठरा ते वीस वर्ष जिल्हा तालुक्याचे अध्यक्ष होते, बरेचसे वर्ष होते. त्यांचा तो मोठा मुलगा हा लहान. तर नाना अनेक वेळा पडला, त्याच्या विरुद्ध नानाच उभा राहायचा. तो आमचा नाना बिनविरोध डायरेक्टर झाला. हा इतिहास. म्हणून असं समजू नका की आपण संघर्ष करत नाही. संघर्ष केला, भाजपचा एक सुद्धा माणूस आज भाऊ बँकेमध्ये डायरेक्टर नाही. म्हणजे सात जागा त्यांनी देऊन टाकल्या होत्या. इथून झाली माझी सुरुवात अध्यक्षपदात, बरोबर आहे? म्हणजे सांगायचं.
जोरदार. तर ह्याच पद्धतीची भूमिका आपण सातत्याने घेतो. गणेश लक्ष दे इकडे. मार्केट कमिटी आल्या, आघाडी करायचं ठरलं, मी स्वतः इथे आलो, पॅनल ठरवलं, पॅनल डिक्लेअर केलं, मी इथून गेलो. दुसऱ्या दिवशी काय केलं त्यांनी राष्ट्रवादीने, जे आपण जाहीर केलं एक पत्ते आम्ही नाही बंद पडले, एक पण नाही घेतलं. हीच परिस्थिती जिल्हा बँकेत आपले चार, आपला एकच होता, चार झाले मी आल्याबरोबर. ऐकून घ्या, हीच परिस्थिती एक आपल्या ह्याच्यात झाली मुक्ताईनगरला. शेवटच्या दिवसापर्यंत खेळवलं. मी स्वतः गेलो, जागा ठरवल्या, तीन जागा दिल्या. मी गेल्यानंतर दुसऱ्या त्यांना म्हणे नाही आमच्याकडे अग्रेसिव्ह होत नाही. म्हणून यांचा जो राग आहे शामभाऊ आघाडीबद्दल की हे फसवतात, दादांत खोटं बोलतात. आणि तो आणि एक आहे मी बघितलं शामभाऊ, काँग्रेसचा कार्यकर्ता सुसंस्कृत आणि शालीन असतो, खोटं बोलायला घाबरतो. हे धडधडीत काही करतात पाहून घेऊ पुढचे. सर बरोबर आहे, तुम्हाला जास्त अनुभव आहे माझ्यापेक्षा तिथला, तिथे राहिले तुम्ही. तर ही जी भावना, तर एक आहे, एक म्हटलं जातं की सोनाराने येऊन कान टोचले पाहिजे. जे शामभाऊन सांगितलं हेच मी तुम्हाला सांगत आलोय. फक्त ते सोनाराने टोचले म्हणजे चांगले असतात नाना, तर तुम्ही आज सोनाराची भूमिका सांगा. मी तुम्हाला सातत्याने सांगितलंय की तुम्ही ताकद दाखवा, मी तुमच्या बरोबर आहे. मग कुणाशी भांडायचं? आता माझं ते एक इंजिन होतं, आता मला दुसरं माझ्या घरातलं इंजिन भेटलं शामभाऊचं, दोघं मिळून आम्ही ताकद लावू. प्रश्न असा आहे, आम्ही जेव्हा तिथे प्रदेशला जाऊन काही सांगू तर आम्हाला ते म्हणतील रिझल्ट पाहिजे, नाही दिला तर जबाबदार आम्ही नाही. म्हणून तुम्ही सुद्धा तुम्ही स्वतःला आता जे काही मागे झालं, काय घडलं ते विसरा. मी तुम्हाला अगोदर शब्द दिला शांभूच्या, आता तो प्रश्नच मिटलाय. निरीक्षक बरोबर आहे, कामाला लागा. जिल्हा परिषद काय असतं बरं? मी स्वतः पंधरा वर्ष जिल्हा परिषद राहिलोय, मी तालुक्याचा सभापती राहिलोय, मी जिल्ह्यावर उपाध्यक्ष राहिलोय. पण आज रिझर्वेशन होतं म्हणून मला अध्यक्ष होता नाही आलं, त्या काळात रिझर्वेशन पडायचं दरवर्षी. प्रश्न असा आहे, काय कठीण असतं त्याच्यात? जर तुम्हाला जिल्हा परिषद लढ, आतापासून ते बत्तीस गाव असतात, पस्तीस हजार दरम्यान बत्तीस ते पस्तीस मतदान असतं आता, तेवढ्या गावांना भेटी द्या. लोक म्हणतात हा माणूस आमच्याकडे दहा वेळा येऊन गेलाय. पंचायत समिती लढायची तयारी असेल तुमचा गट बांधा. आता आरक्षणचं बोलले ना आपलं शांभू, मी तुम्हाला एस सी एस टीचं आरक्षण पंधरा वीस दिवस अगोदर काढून देतो. कळतं कसं? कठीण नसतं. एस सी एस टीचं आरक्षण पर्सेंटेजवर निघतं. तुमच्या पंचायत समितीत जेवढे गाव आहे, आमच्या इथं प्रत्येक स्टॅटिस्टिकल ऑफिसर असतो, त्याच्याकडे टक्केवारी असते, एस सी किती एस टी किती, त्याच्याकडनं घ्यायची त्या गावाची एकूण लोकसंख्या, त्या गावाची एस टीचं पॉप्युलेशन आणि ते रोटेशन.